माता रमाईचा, माता रमाईचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्ही या पुढून या. नाही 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 नाही, तुम्ही या. बरं सांगा हे. बस बस, वडाचा संपादक वडा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रमाईचा, माता रमाईचा. अभिवादन करा आणि पुन्हा मग वंदना घेऊ या. हो. लावलं का तिथे उभं? ते अगरबत्ती ते लावा. ते अगरबत्ती लावा. बोट लावा.
पण जास्त काय करायचं?
हे बसा, वंदना.
राष्ट्रमाता बोधिसत्व सर्वांची उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता यशोधरा, माता भीमाई, माता रमाई, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या महान विचाराला आणि त्यागाला सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र अभिवादन. संपूर्ण भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुविद्य पत्नी माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये या भारत देशामध्ये साजरी होत आहे. माता रमाई यांचं जीवन, माता रमाई यांचं कार्य, माता रमाईचा त्याग, माता रमाईने केलेली समाजसेवा याबद्दल मंडळी आपापल्या पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी रमाईच्या जीवनपटावर बोलू लागले आहे. रमाईचा त्याग, रमाईचा जन्म आणि रमाईनं केलेलं कार्य यामुळे बाबासाहेब आंबेडकर घडले. बाबासाहेब आंबेडकर घडले तेव्हा त्यांनी समाजाला घडवलं आणि समाजाला घडवल्यामुळे आपण एक समाजामध्ये राहणारी माणसं आहोत आणि त्यांच्यामुळे आज आपण स्वाभिमानाने या ठिकाणी जीवन जगत आहोत. अस्मिता टिकवणं खूप गरजेचं आहे. ही अस्मिता जर आपण टिकवली तर पुढे येणाऱ्या पिढीला आपण एक चांगला संदेश देणार आहोत. महापुरुषांनी कामं केली, त्यांनी त्याग केला, त्यांनी आपलं जीवन अर्पण केलं, तेव्हा आपण कुठंतरी सुखासमाधानाने या ठिकाणी जीवन जगत आहोत. आपल्या पिढीला जर आपल्याला खऱ्या अर्थाने चांगलं बनवायचं असेल, त्यांना सुखी समाधानी जर ठेवायचं असेल तर आपण महापुरुषांचे विचार नसानसामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या ठरल्याप्रमाणे माता रमाईची जयंती या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. सभापती आमच्या वाघमारे ताई आहेत, सभापती बाबासाहेब वाघमारे आहेत, ॲडव्होकेट भास्कर उजगरे आहेत, अण्णासाहेब मस्के आहेत, वडमारे सर आहेत, पवार कंपनी आहे, आमचे अण्णासाहेब मस्के आहेत, तसेच आमचे गोरखरावजी उजगरे आहेत आणि बाबासाहेब साळवे यांचा संपूर्ण परिवार, आमचे पत्रकार वाघमारे जे आहेत आणि बाबासाहेब साळवे यांचा संपूर्ण परिवार या उत्सवामध्ये पूर्ण क्षमतेने सामील झालेला आहे. तेव्हा तत्पूर्वी आपण माता रमाईच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या महापुरुषांना अभिवादन करूया.
चे उद्धार करते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माझे दुसरे म्हणजे ज्यांना आम्ही बाबासाहेब समजतो असे माझ्या जीवनात आलेले एक मान्यवर कांशीराम साहेब, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना या ठिकाणी सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि आज नागवंशी बुद्ध विहारामध्ये माता रमाईच्या 127व्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित खळगे सर, अण्णासाहेब मस्के, बाबासाहेब साळवे, सतीश मुजमुले, आप्पाराव मुजमुले, आप्पाराव पवार, बाबासाहेब वाघमारे, सभापती वाघमारे ताई, या ठिकाणी सर्वच माता रमाईवर, बाबासाहेबांवर जीवापाड प्रेम करणारी माणसं या ठिकाणी बसलेले आहेत. तर मित्रांनो, माता रमाईच्या जयंतीच्या निमित्ताने सांगायचं झालं तर खऱ्या अर्थाने माता रमाईमुळं बाबासाहेब घडले. तुम्ही आम्ही या माता रमाईचे चार मुलं मातीमध्ये गेल्यानंतर माता रमाईच्या समोर एक खूप मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी माता रमाईच्या समोर होता. परंतु त्या माता रमाई बाबासाहेबांच्या एका विद्वानाची पत्नी आहे आणि बाबासाहेबांचे तसे संस्कार माता रमाईवर होते.
आहेत का कृष्ण?
म्हणून मित्रांनो, माता रमाई सुद्धा दानशूर होत्या. त्या काळामध्ये काही मुलं, वसतिगृहातले मुलं उपाशी असल्याची जाणीव माता रमाईला झाली आणि माता रमाईने स्वतःच्या बांगड्या काढून त्या मुलांना अन्नधान्य आणि त्या ठिकाणी जगवण्यासाठी माता रमाईने कुठलाही विचार न करता त्या ठिकाणी माता रमाईने सोन्याच्या बांगड्या दिल्या आणि त्या मुलांना जीवदान दिलेलं आहे.
त्याला सांगा कुठं कुठं. बरं. पुन्हा.
आपण सांगितलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, त्यांच्यावर संस्कार चांगले दिले पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
त्या पद्धतीचा संदेश दिलेला आहे. तेव्हा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेल्या सर्वांचंच मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. सप्रेम जय भीम.
सर्व पंचशील नगरचं महिला मंडळ यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपल्या दर्शनाला.
पाचवी मेणबत्ती कुठे?
आपण सामान्य डब्बा असं उभा राहील.
लाडू पुढे ये की याला पाठव. हाताने मुद्दाम काढला असेल. बघ ना. इथे ये ना, इथे ये. थांबा सर. पांढरी.
तिकडं बघ ना.
या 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 पुढे.
8806 333. 678. ती दोरी वाढ. पलीकडे गेलो तर बरं राहील. झेंडावर गेला.
बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, मूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, पंचशील ध्वजांचा, पंचशील ध्वजाचा.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांना सप्रेम जय भीम. यानंतर भीमनगर.
मग आमचं नाव नाही घेतलं म्हणजे
यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
आता इथे.
यांच्या विचारांना आणि त्यागाला मी सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. सर्वांना मी सर्वप्रथम विनंती करतो की आपण या ठिकाणी
हो सर, ध्वजाकडे बघून नाही, समोर बसून आपण जाऊ दे. ते आता
तसेच सन्माननीय अमनजी शिरसट साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व महिला मंडळांच्या या आनंद उत्साहामध्ये या ठिकाणी निळ्या ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात येत आहे. विनयजी नहार स्टेशनचे सिंगारे साहेब आणि कापले साहेब उपस्थित आहेत. पत्रकार सतीजी मुजमुले यांना विनंती आहे, आपण अवश्य माननीय लव्हाळे मॅडम, पत्रकार लव्हाळे मॅडम यांना सुद्धा विनंती आहे, यावरती मॅडम चला, महिलांचा सन्मान आहे.
समोर पा, समोर.
बसणार नाही पण पडेल.
त्रास पा समोर.
नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि, दुतियम्पि संघं नमामि, तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयम्पि संघं. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खा. आंबेडकर यांच्या जयंतीच्या पेक्षाही एक विशेष अशा पद्धतीची जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. म्हणून या आपण या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार करण्यासाठी समोर यायचं आहे. वडवणी नगरीच्या नगराध्यक्षा आयुष्यमाननी वंदनाताई शेषरावजी जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. मी रमाई महिला मंडळाच्या सन्मान, माता रमाईची जयंती या निमित्ताने या ठिकाणी सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
देते ना, देते ना तुमच्या पोराचा फोटो, तुमच्या पोराचा फोटो देते ना तुमच्या वहिनी.
यांचंही स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्व तरुण बांधवांना विनंती करतो की आपण विनयजी नहार यांचं स्वागत करण्यासाठी मंचकावरती उपस्थित राहायचं.
की आपण अण्णासाहेब मस्के यांचा सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. अण्णासाहेब मस्के, पत्रकार सतीश मुजमुले हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सतीश
हो. सरचा सरचा मी करू.
जय भीम सर्वांना.
पत्रकार
पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि रमाई महिला मंडळ जयंतीच्या निमित्ताने रमाई महिला मंडळाच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. प्रबोधन होणं गरजेचं आहे. आपल्या महापुरुषांनी काय केलं, आपल्या महापुरुषांच्या प्रती आपण काय करणं गरजेचं आहे, आपण कसं ऐकल्याच्या नंतर आपल्याला काहीतरी चांगलं काम करता येतंय का, आपल्याला सुद्धा त्यांच्या विचारानं वागता येतंय का, याच्यासाठी आपण नक्कीच थोर मोठ्या व्यक्तींचे विचार ऐकण्याची नितांत खूप मोठ्या चळवळीला प्रेरणा मिळालेली आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमाला अंशुमान शिरसट साहेब हे आवर्जून उपस्थित असतात. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी लाभणार आहे. परंतु अशा पद्धतीची कविता तिने गायलेली आहे. मी विशाखाला विनंती करतो की आपण सर्वप्रथम या ठिकाणी तुझी कविता या ठिकाणी या समोर बसलेल्या महिलांना गाऊन दाखव. निश्चितच.
जय भीम. आज 7 फेब्रुवारी 1898 ला माता रमाई यांचा जन्मदिवस होता. त्याबद्दल मी त्यांच्याबद्दल एक छानशी कविता सादर केली आहे. तरी सर्वांनी शांततेत ऐकावी. माझे नम्र होऊन गेली ह्या जगाची माऊली. कमी वयात झाले तिचे लग्न त्या महामानवासोबती. समजण होती संसाराची, तरी चालवीत होती संसाराची गाडी. तक्रार न करता सांभाळीत होती घर, वनव्यासोबत संसार केला त्या माई माऊलीनं. दुःख त्याग समजूतदारपणा होता तिच्यात. परदेशात राहणाऱ्या पतीला घरची जिम्मेदारी सांभाळली तिने. शेणगौऱ्या विकून चालवीत होती घर, पतीच्या ध्येयासाठी चालत राहिली सदैव. माझ्या सुख दुःखात खंबीरपणे होती सोबत. असे कर्तृत्व थोर त्या माऊलीचे शेवटपर्यंत भेटणार नाही. अशी स्वाभिमानी ती माता रमाई.
होऊन गेली ह्या जगाची माऊली.
जगदवंद्य जगद्गुरु महाकारुणिक तथागत भगवान सम्यक समृद्ध यांच्या चरणी वंदन करतो. समतेचा, न्यायाचा, स्वातंत्र्य, बंधुता या चतुसूत्रीचे उद्गाते, घटनेचे निर्माते आणि थोर समाज सुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन. तसेच माता रमाई यांच्या त्यागाला मी वंदन करतो. आज मित्र हो, आपण माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त इथे जमलेलो आहोत. जसं खळगे गुरुजींनी सुरुवातीला सांगितलं, जन्म कधी झाला, आयुष्य त्यांचं कसं गेलं, त्याच्यासोबत त्यांनी आयुष्यामध्ये काय काय केलं आणि आज आपण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहतो त्यांना घडवण्यामध्ये त्यांचा किती मोलाचा वाटा आहे, हे सगळं आपण गुगल, फेसबुक, व्हॉट्सॲप त्याच्यावरती पाहू शकतो. त्याच्यामुळं डिटेलमध्ये सांगण्याची ती आवश्यकता नाहीये. पण एखादी गोष्ट जी आहे, एक गोष्ट आहे ती डिटेलमध्ये सांगावीशी वाटते. त्या माऊलीचं अख्खं आयुष्य अवघ्या 9व्या वर्षी लग्न झाल्यापासून ते पुढे कष्टात गेलेलं होतं. त्या कष्टामध्ये खचून न जाण्याची प्रवृत्ती जी होती ती आपण ग्रहण करण्यासारखी. 18 विश्व दारिद्र्य असलेलं घर आणि त्याच्यामध्ये विलायतीला गेलेला पती, त्याच्या विकासामध्ये आणि समाजकार्यामध्ये एखादी स्त्री खंबीरपणे उभी कशी राहू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे माता रमाई आहे. त्या माऊलीच्या त्यागाला तोड नाही. त्यांना क्षयरोगाने ग्रासलेलं होतं. हवा पालटासाठी त्यांना एका शाळेच्या प्रांगणामध्ये, साताऱ्याच्या जवळ आहे, तिथे राहायला त्यांना पाठवलेलं होतं. तिथे त्या माऊलीच्या आणि त्याच्यासोबत आज एक खटकलेली गोष्ट जी आहे ती म्हणजे आपण आपल्या आदर्शांप्रमाणे वेशभूषा करतो.
पुढे बस जा बरं.
हे तुमच्या सगळ्यांसाठी आहे. आपण आपल्या आदर्शांची वेशभूषा करतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, जिजाऊ, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले. पण त्याच्यानंतर आपण त्यांचा अनादर करतो. आपण त्यांच्यासारखी वेशभूषा करतो, लेकरांना त्यांच्यासारखी वेशभूषा करायला लावतो आणि त्याच्यानंतर आपण काय करतो, त्यांना गाण्यावरती डान्स करायला लावतो.
सध्याची करंट सिच्युएशन ही आहे. एक चित्रपट आहे, कोणता चित्रपट आहे आता नाव तुम्हाला, समाज सुधारकांनी, सर्व समाजसेवकांनी पाहून तो वेळीच थांबवला, बरोबर आहे? कशामुळे थांबवावं लागलं असेल हो? आहे आपले जे महामानव आहेत, ज्या लोकांच्या पायावर आपण डोकं टेकवतो आई वडिलांच्या नंतर, त्या लोकांनी जे चरित्र घडवलं, त्या लोकांनी त्यांचं जे आयुष्य होतं, ते आयुष्य जसं ते जगले त्याची प्रतिकृती ज्या वेळेस आपण आपल्या लहान मुलांमध्ये करतो आणि त्या लहान मुलांना विपरीत वागायला लावतो. दोन शब्द बोलण्याची मला संधी मिळवून दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. पोलीस डिपार्टमेंट तर्फे मी आयोजकांना अजून एक आवाहन करतो की साऊंड सिस्टीमचा जो व्हॉल्यूम आहे तो कर्णकर्कश असू नये. आणि त्याच्यासोबत मी आपण सर्वांनी माझे दोन शब्द जे आहेत ते शांततेने ऐकून घेतले, लक्ष देऊन ऐकून घेतले, त्याबद्दल आपले अभिनंदन आणि आभार मानून मी माझी जागा देतो.
व्यतीत केलं पाहिजे याच्यावर सन्माननीय शिरसाट साहेब यांनी जळजळीत अशा पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. रमाईला केला होता, साडी नाही मग करायचं काय, सत्काराला तर जावंच लागेल. म्हणून माता रमाईने छत्रपती शाहू महाराजांनी दिलेला जरीचा फेटा त्या साडी म्हणून नेसलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सत्कार करण्यासाठी मुंबईच्या बंदरावर गेलेले आहेत. अशा माता रमाईला पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, रमाई तू दूर का आहेस? तू.